आज पंधरा ऑक्टोबर, भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस. आजचा हा दिवस सबंध भारतभर वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यापीठ सोसायटी संचलित विद्यापीठ हायस्कूलमध्ये मुख्याध्यापिका श्रीमती एस व्ही रणनवरे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आजचा वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. विद्यापीठ हायस्कूलमधील प्रसिद्ध यशवंत ग्रंथालयातील अमूल्य पुस्तकांचा खजाना आज सर्वांसाठी खुला करण्यात आलेला होता. शाळेतील ज्येष्ठ विद्यार्थ्यांनी आज परीक्षेनंतर शाळेच्या कस्तुरबा गांधी स्मृती चौकामध्ये एकत्रित बसून शांत चित्तानं यशवंत ग्रंथालयातील विविध कथापुस्तिकांचं अत्यंत आनंदाने वाचन केलं. जवळजवळ एक ते दीड तास एवढ्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी या वाचनाचा आनंद लुटला. या संपूर्ण वाचन कार्यक्रमामध्ये, सहवाचन कार्यक्रमामध्ये शाळेचे विद्यार्थी, शाळेचे सर्व शिक्षक, सर्व अधिकारी वर्ग, सेवक सर्वजण त्यामध्ये सहभागी झालेले होते. या प्रसंगी शाळेतील कला शिक्षक श्री एस पी सोनार यांनी वाचनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगून नित्य विद्यार्थ्यांना काही ना काहीतरी वाचण्याचा एक सुंदर प्रघात घालून दिला. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांना त्यांनी वाचलेल्या गोष्टींच्या छोट्या छोट्या नोंदी आपल्या डायरीमध्ये करण्यास सूचित केले. वाचनामुळे अनेक संदर्भ लक्षात येतात, विविध विषयांचा सखोल अभ्यास घडतो. गुरु हे मार्गदर्शन करीतच असतात, परंतु ग्रंथातील गुरु हा एकाच जाग्यावर अनेक गोष्टींच्या अनुभूतींचा साकार दर्शन घडवतो. म्हणून ग्रंथ वाचन, पुस्तकांचं वाचन हे अत्यंत महत्त्वाचं असतं, अशा प्रकारचं प्रतिपादन श्री सोनार सर यांनी केले. आजच्या दिनी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन आणि त्यांचं जसं व्यक्तिमत्व वाचनातून घडलं तशाच पद्धतीनं आम्हा सर्व विद्यार्थ्यांचं देखील व्यक्तिमत्व सुंदर आणि समृद्ध घडावं, वाचनातून आमचं जीवन धन्य व्हावं, आम्हाला नवी दिशा सापडावी, आमचं अनुभव भांडार समृद्ध व्हावं, अशी अपेक्षा आजच्या या वाचन प्रेरणा दिनी.
Whoa, the spark in you.